त्वरित विकणे आहे. 1 एकर जागा, प्रशस्त इमारत, ऑफिससाठी, दुकानसाठी लागणारे फर्निचर, टेबल, खुर्ची, कोच, कपाट सर्व विकणे आहे. विटा सांगली रोड रस्त्यालगत श्रीमंगल कार्यालयासमोर, विटा. संपर्क 99231000888.
वेळा नगरपालिकेच्या माध्यमातून नागरिकांच्या मूलभूत सुविधेच्या विषयात आम्ही आंदोलनात भूमिका घेतली होती. त्यावेळी आम्ही सीओना निवेदन दिलं होतं. त्यानंतर आम्ही नगरपालिका मोर्चा काढला, तरी अजून प्रशासनाला जाग आलेली नाही. कारण आम्ही त्यानंतर आम्ही खोलात घेऊन सगळी माहिती घेतली, नक्की नगरपालिकेत काय चाललंय, घंटागाड्या वेळेत येत नाही, स्वच्छतेच्या ठेक्याबद्दल सगळी माहिती घेतली. तर माहिती आम्हाला अशी कळाली की नगरपालिकेचा जो ठेका आहे साई गणेश एंटरप्राइजेस यांना नगरपालिका 5-6 महिने झालं स्वतः डिझेल पुरवत्या. कारण आता ज्यांच्याकडे ह्याच्यात जे ठेके होते त्यांना नगरपालिकेने कधी डिझेल दिलं नाही. डिझेलचं या महिन्याचं कमीत कमी 4 ते 4.5 ते 5 लाख बिल होतं या. त्यानंतर नगरपालिका हे बिल नगरपालिका त्यांच्या काढलेल्या बिलातून वसूल करत नाही. आता ह्यांचं काढलेलं मागच्या महिन्याचं बिल आहे, ह्यात ह्या नगरपालिका डिझेलचं त्यांनी पैसे कटिंग करून घ्यायला पाहिजे होते, पैसे कटिंग करून घेतलेले नाहीत. कारण ज्यांच्याकडे आत्तापर्यंत ठेके होते, ह्याच्या ठेका होता गजानन निकम विठ्ठल आहेत, त्यांना आत्तापर्यंत नगरपालिकेने कधीही 1 रुपये डिझेल दिलं नाही. त्याच्या अगोदर ठेका होता एनडीके कंपनी आहे फलटणची, त्यांना आत्तापर्यंत कधी नगरपालिका 1 रुपये त्यांना डिझेल दिलं नाही. मग 5-6 महिने झालं सीओ ह्या साई गणेश एंटरप्राइजेसवर काय एवढं प्रेम झालं सीओ साहेबांचं? आम्ही सगळी माहिती घेतली, ह्यामध्ये सीओ साहेब पार्टनर आहेत. त्यानंतर जे बाबर गट विद्यमान आमदार व पाटील गट या दोघांनी संगमतानं मिळून हा नगरपालिकेवर दरोडा टाकायचं काम चालू आहे. त्यानंतर नगरपालिकेचं जे बिल काढतात त्यामध्ये 122 कामगाराचं बिल काढले. नगरपालिकेत आज 90च कामगार कामाला येतात, बरेच महिने झालं. पत्रकारांना विनंती आहे की तुम्ही आपण बरोबर जाऊया नगरपालिकेत, तिथले फुटेज चेक करूया. 90च कामगार कामाला असतात तिथं, 90 असून मग ते 122 जणांचं बिल का काढतात? ते हा 4-4.5 लाखाचा हा एक त्यात घोटाळा आहे. म्हणजे नगरपालिकेवर ह्या दोन्ही सत्ताधारी गट, पाटील गट बाबर व सीओ संगमतानं 9 ते 10 लाखाचा महिन्याला दरोडा टाकायचं काम चालू आहे. दुसरा विषय आहे की आता नगरपालिका घंटागाड्या आहेत 13, त्याचं बिल काढतात.
नगरपालिका 2 ट्रॅक्टर त्यांना दिलेले आहेत, आपण नगरपालिकेने दिले आहेत. व ते गार्बेज जे वापरायला दिले मोठं डब्बे करायला, ह्याचं बिल का काढत नाहीत? हे शासनाचं भांडवल आहे, ह्याचं बिल सीओनं काढलं पाहिजे. त्याबद्दल सीओ किती पैसे घेतात ह्यांच्याकडे, कॉन्ट्रॅक्टदाराकडे. त्यानंतर ह्या जे ज्यांच्याकडे ठेका आहे तो ठेकेदार बाहेरचाच आहे. तो ठेका मंगळवेढाला ब्लॅकलिस्ट केलेला ठेका आहे, तो सायकल सीटर त्याला ब्लॅकलिस्ट केलेला आहे. त्याची आम्ही माहिती घेतली आम्ही सगळी. त्यानंतर काही लोक पडद्या मागणं काम करतात, काही लोक बोलत नाहीत, ठेका बघतीत वेगळं, सीओला धरून त्यांचं पैसे काढून त्यांचं मले खायचं काम चालू आहे. त्यानंतर गजानन निकमचं आम्ही मागची बिलं चेक केली, त्यांना आतापर्यंत कधी एक रुपये नगरपालिकेने डिझेल दिलेलं नाही. त्यात असं दिसतंय की दोन्ही पार्ट्या मिळून तेरे बी चूप मेरे बी चूप मिळून ह्या दोघांचं संमतानं काम चालू आहे. प्रत्येक महिन्याला कमीत कमी 9 ते 10 लाखाचा नगरपालिकेवर ह्या दोन्ही पार्ट्या मिळून.
पंकज भैयांनी आपल्याला ह्या जे आता जो कारभार चालला आहे याबद्दल पंकज भैयांनी सांगितलं, पण ही बरेच दिवस झालं जनतेच्या बी लक्षात यायला लागलं. आणि बाबर गट असो किंवा पाटील गट असो, बाबर गटाचे कार्यकर्ते पाटलांच्याकडे कामं घेऊन गेली तर पाटील गट काम करत नाही आणि पाटील गटाचे कार्यकर्त्यांचं बाबर गट काम करत नाही. पण मी एवढंच सांगतो की आमच्याकडे कुठल्याही पार्टीच्या व सर्वसामान्य कुठल्याही कार्यकर्त्यांनी यावं, आम्ही त्यांचं काम करून देणार. दुसरी गोष्ट की आता विटेकरांच्या लक्षात यायला लागले की ही राजकारण आणि ही जनता आता ह्यांच्या तेरी भी चूप आणि मेरी भी चूप या गोष्टीला कंटाळून तिसरा पर्याय म्हणून पंकज भैयाला किंवा आमच्याकडे बघतील असं आमचं मत आहे. का की जनता ह्या गोष्टीला पूर्ण पूर्ण वैतागलेली आहे. लोकांच्या आता जी आम्ही काही गोष्टी भैयांनी सांगितलं की घोटाळे चाललेले आहेत, लोकांची बिलं काढलेली आहेत ही डिझेलची, ही पूर्णपणे माहीत असून न माहीत असल्यागत यांचा कारभार चाललेला आहे. यावरती विरोधक अजिबात आवाज उचलत नाहीत आणि आम्ही सत्तेत असून सुद्धा, आम्हीही सत्तेत आहेत तेही सत्तेत आहेत, पण जर का जनतेवर असा काही अन्याय होत असेल किंवा काही लोकांनी जनतेची फसवणूक होत असेल तर आम्ही ह्या सर्व कारभाराच्या विरोधात उभा राहण्याची सुद्धा भूमिका
पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, खरं तर त्यांचं मूळ गाव असणारं ढवळेश्वरी आपल्या खानापूर तालुक्यामध्ये आहे, ज्यांनी या राज्याला विकासाचा दृष्टिकोन दिला त्या यशवंतराव चव्हाण साहेबांचा आचार आणि विचार घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून आम्ही इथं आता काम करतोय. राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार हे आम्ही सत्तेत एकत्रित आहोत. परंतु खानापूर तालुक्यामध्ये जी सत्ताधाऱ्यांच्याकडून भारतीय जनता पार्टीची जी काही कुचंबना होत आहे, ही कुचंबना लोकांच्या मुळावर उठणारी आहे, पक्षाला संपवणारी कुचंबना आहे, कार्यकर्त्यांना संपवणारी कुचंबना आहे, छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना बळ न देण्याची भूमिका आहे. आणि म्हणून आम्ही सुद्धा, आम्हालाही वाटतं की खानापूर तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा आणि तो विकास करण्याची भूमिका आणि ती धमक राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यामध्ये आहे. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीला रामराम ठोकताना कोणावरही आक्षेप, कुणालाही वाईट न बोलता आम्ही विकासाच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीला थांबवून आम्ही तिथलं काम थांबवलं आणि सन्माननीय अजितदादा पवारांच्या बरोबर आम्ही काम करण्याचं जाहीर केलं आणि आम्ही आता काम करतो.
आता जी तुम्ही भूमिका मांडताय तशीच भूमिका तुमची यापूर्वी देखील होती. मग आता काय कुचंबना नेमकं कोण करतंय?
कुचंबना ही आपल्याला माहित आहे, आता माझ्याच तोंडातून वधवून घ्यायचा काही विषय नाही, पण तरी सुद्धा कुचंबना ही पक्षीय लेवलला आज आपण बघत असाल की भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांना बळ देण्याची भूमिका घेऊन काम करते, परंतु इथं स्थानिक आता इथला आमदार दुसऱ्या पक्षाचे आहे, तिथं आता आम्ही तीन सत्तेतली लोक इथं आहोत. आता काही दिवसांनी तुम्हाला कळल की कोण कुचंबना करतोय. आम्ही पण आता सत्ताधारी पक्षात आहोत, अजून काही लोक सत्ताधारी पक्षात आलेले आहेत, इथं तर सत्ताधारी पक्षातले आमदार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये कळल की कोण कुणाची कुचंबना आणि कशा पद्धतीने करतंय, ही नक्कीच येणारा काळ आपल्याला सांगेल.
तुम्ही पक्ष बदलल्यानंतर तुमच्यावर असा आरोप केला की असे विचार करून गेले तर आम्हाला काय फरक पडत नाही.
असे जे आरोप आहेत, खरं तर असं कोण म्हटलं ही मी काय ऐकलेलं नाही, पण तरी सुद्धा की कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो. कार्यकर्त्याच्या जीवावर कोणीही नेता असला, कोणत्याही पक्षाचा नेता असला तर त्या कार्यकर्त्याच्या जीवावरच नेत्याचं राजकारण चालत असतं. आणि फरक कुणाला पडला किंवा न पडला इतकं आम्ही मोठं नाही, पण सर्वसामान्यांच्या प्रश्नांना, त्यांच्या विषयांना वाचा फुटावी, तो फरक पाडणं ही आमचं महत्वाचा उद्देश असल्यामुळं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करतो.
अजितदादा पवार गटाची भूमिका ग्रामीण भागात कसं असेल, स्थानिक स्वराज्य संस्था काय?
खानापूर तालुक्याचे अध्यक्ष पंकज भैया दबडे, राज्याचे नेते, आमच्या जिल्ह्याचे नेते निशिकांतदादा पाटील साहेब, प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब खासदार आणि यांच्या आमचीही तीच भूमिका आहे की खानापूर तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा, खानापूर तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांना न्याय मिळावा, त्यांच्या प्रश्नांना वाचा फुटावी आणि या भावनेतून जी काय या ठिकाणी सत्ताधाऱ्यांच्याकडून भारतीय जनता पार्टीची जी काही कुचंबना होत आहे, ही कुचंबना लोकांच्या मुळावर उठणारी आहे, पक्षाला संपवणारी कुचंबना आहे, कार्यकर्त्यांना संपवणारी कुचंबना आहे, छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना बळ न देण्याची भूमिका आहे. आणि म्हणून आम्ही सुद्धा, आम्हालाही वाटतं की खानापूर तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा आणि तो विकास करण्याची भूमिका आणि ती धमक राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यामध्ये आहे. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीला रामराम ठोकताना कोणावरही आक्षेप, कुणालाही वाईट न बोलता आम्ही विकासाच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीला थांबवून आम्ही तिथलं काम थांबवलं आणि सन्माननीय अजितदादा पवारांच्या बरोबर आम्ही काम करण्याचं जाहीर केलं आणि आम्ही.